नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहताय आपलाआवाज. आपण आत्ता आढळराव पाटील जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये आहोत. कात्रज दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब खिल्लारी यांच्या निवासस्थानी आपण आहोत. त्यांच्यासोबत आता आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये. खरं तर आज महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील यांचा प्रचार दौरा सुरू आहे पूर्व भागामध्ये. कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
मी आज सकाळी हिवरे गावामधून प्रचारास सुरुवात झाली. अगदी सुरुवातीच्या काळापासून मी त्या ठिकाणी हजर होतो आणि न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा प्रचाराचं नियोजन आहे आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे लोक प्रकट होत आहेत आणि प्रकट होत असताना मागच्या वेळी आम्ही चूक केली की काय अशा पद्धतीचा पश्चाताप लोकांच्या चेहऱ्यावर दिसत असून लोक उत्स्फूर्तपणे दादांच्या प्रचार दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहेत. प्रत्येक गावामध्ये आपण जर बघितलं तर आज महायुतीचे उमेदवार म्हणून दादा त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि निवडणूक लढवत असताना मग त्या ठिकाणी भाजप असेल किंवा शिवसेनेचे शिवसैनिक असतील, हे उत्स्फूर्तपणे त्यांनी घड्याळ हा विषय म्हणजे घड्याळाचं चिन्ह, मग मतदान कशा पद्धतीने करायचं करायचं की नाही, हे सगळे मनातले मतभेद किंवा किंतु जे असतील ते झुगारून दिलेत आणि प्रत्येकाने शिवाजीदादा आढळराव हे आपले कालपर्यंतचे सोबती, आज जरी पक्षाने आणि शिवाजीदादा प्रचारामध्ये सांगतायत की पक्षाचे नेते जे आहेत मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांनीच मला जर राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायला सांगितली आणि या त्यांच्या जो दावा ते करतायत त्यामुळं शिवसैनिकांना अतिशय मोठ्या प्रमाणात बळ मिळाले. मग या मताच्या माध्यमातून म्हणजे जे मत आपलं व्यक्त करतायत दादा, त्या मताच्या माध्यमातून शिवसैनिकांचा मोठा ओघ पुन्हा त्यांना पाठिंब्याच्या रूपामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतो. ह्या आज दिवसभराच्या या दौऱ्याचं फलित म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
खरं तर तुम्ही म्हणाला तर मागच्या वेळेस आम्ही उमेदवार बदलून चूक केली का असं वाटतंय. खरं तुम्ही राष्ट्रवादी, आता सगळी उलथापालथ झाली, राष्ट्रवादी होते, आढळराव पाटील शिवसेनेकडनं होते, मात्र आता आढळराव पाटील घड्याळात आलेत, अनेक स्थित्यंतरं झाली. मात्र आता ह्या पूर्वपट्ट्यामध्ये तुमचं असलेलं वलय किंवा राजकीय एकंदरीत पाहिलेली परिस्थिती याच्या पद्धतीने मतदार कशा पद्धतीनं हे स्वीकारतील, काय वाटतं तुम्हाला? दोन्ही उमेदवारांची जर तुलना केली तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गाव कोणत्या पद्धतीने प्रयत्न करेल?
नाही, आमच्या गावामध्ये तर आता जातीय समीकरण किंवा हा कोणाच्याही मनातला किंतु किंवा हा विषय नाही, कारण सगळ्या लोकांना मागच्या 5 वर्षामध्ये आमदारांच्या माध्यमातून भले आता खासदारांनी किती रुपयाचा निधी दिला, आमच्या गावामध्ये 10 लक्ष रुपयाचा निधी त्यांचा आला, परंतु एकदा जी भेट दिली त्याच्यानंतर कोणालाही पुन्हा आता सुखदुःख किंवा या गोष्टीमध्ये म्हणतात की संसदेमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करत असताना देशाचे प्रश्न मांडणं, सगळे देशाचे प्रश्न मांडणं किंवा या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. त्यांनी संसदेमध्ये चांगलं काम केलं, शिवाजीदादा आढळराव पाटलांनी सुद्धा चांगलं काम केलं होतं, परंतु ज्यावेळी संसदेमध्ये उपस्थितीचे दिवस बघितल्यानंतर बाकी दिवस तुम्ही काय करताय या गोष्टीकडे सुद्धा जनतेचं लक्ष असतं. आणि जर समजा तुम्ही 1800 दिवसांमधून 300 दिवस संसदेमध्ये काम केलं तर 1500 दिवस तरी लोकांची सुखदुःखामध्ये समाधानी सहभागी होण्याची किंवा लोकांना त्या ठिकाणी कुठंतरी संकट काळामध्ये तुमची म्हणजे याची अपेक्षा असते, तुम्ही धीर द्याल अशा पद्धतीची अपेक्षा असते. ते मागच्या काही दिवसामध्ये दुर्दैवानं बघायला मिळालं नाही. आणि पक्षफुटी संदर्भात तुम्ही म्हणाल ही काही जनतेची चूक आहे अशातलं काय मी सुद्धा मानत नाही, परंतु जे झालं ते झालं. परंतु विकास कामांच्या बाबतीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आज आपल्याला हजारो कोटी रुपयाची कामं तालुक्यामध्ये सुरू असताना दिसतील. आज आपण इलेक्शनच्या माध्यमातून, प्रचाराच्या माध्यमातून आपण फिरतोय, तर ते फिरत असताना प्रत्येक गावामध्ये प्रत्येकजण सांगतोय की 10 कोटी रुपयाच्या अधिकची कामं आमच्या गावामध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये त्या ठिकाणी झालेले बघायला मिळतात. परंतु याच्यामध्ये दुर्दैवानं आपण खासदारांचा निधी किती, आमदारांचा निधी किती याचं जर आकडेमोड केली तर आपल्याला आमदारांच्याच निधीचं त्या ठिकाणी गणित प्रचंड मोठ्या प्रमाणात बघायला मिळतंय. तुलनेनं हे कुणीही जरी समोरच्या याच्यामध्ये काम करणारे लोक असतील तरी त्यांनासुद्धा हे मान्य करावं लागेल की आमदारांच्या माध्यमातून जी कामं होत आहेत ती कामं प्रचंड मोठ्या प्रमाणात. आणि एक वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो की कामं कोण करतंय, कामं आज महायुतीमध्ये पक्ष फुटले, पक्ष एकत्र झाले, आजची जी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते, BJPचं नेतृत्व आशाताई बुचके करत असतील, त्यांची इतर सगळी मंडळी पक्षाची असतील, शिवसेनेचं नेतृत्व शरददादा करत असतील, त्यांनी मागच्या 5 वर्षामध्ये, आज ते माझे आमदार आहेत, परंतु मागच्या 5 वर्षामध्ये जी कामं केली, आज अतुल शेठ बेनके तालुक्याचे आमदार आहेत, आज त्यांनी केलेली कामं म्हणजे कामं करणारी माणसं सगळी एका बाजूला, अधिक दुसऱ्या बाजूला नेमकं आहे कोण असं जर आपण बघितलं तर ते म्हणजे उमेदवार सांगण्यापेक्षा मतदारांच्याच या गोष्टी लक्षात आहेत की कामं करणारी सगळी माणसं एका बाजूला असल्यामुळं आपण कुठं जायचं हे जनतेच्या मनात कुठलाही संदेह राहिलेला नाही त्या ठिकाणी.
म्हणजे सत्तेत असणं हे महत्त्वाचं आहे हे तुमच्या दृष्टीने तुम्हाला हे सांगायचं थोडक्यात.
नक्की 100%. तुम्ही विरोधामध्ये आम्ही ही आंदोलनं केली, त्या आंदोलनं केली, आंदोलनं करून नुसते प्रश्न सुटत असते तर लोक कुणीही उठसूट रस्त्यावर बसतील, परंतु सत्तेमध्ये सहभागी होऊन त्या ठिकाणी त्यांच्या पोटामध्ये एखादा धनदांडगा माणूस असू द्या किंवा एखादा बलदंड माणूस असेल, आपण शेतीच्या कामामध्ये बघूया तर एखाद्या एखाद्या गोष्टीमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांना अडवलं त्याने तर तो म्हणतो बाबा याच्या पोटात शिरून आपण काम करू. आपल्याला काही गोष्टी काही लोकांच्या पटत नसतील, परंतु त्या सत्तेमध्ये सहभागी होऊन आपण जर प्रयत्न केला आणि त्यामध्ये सहभागी होऊन त्यांचा मन बदलण्याचा प्रयत्न केला, गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला हे बघायला मिळाले. कांदा निर्यातीचा प्रश्न असेल, कांदा निर्यात ही आत्ता पाठीमागच्या आठवड्यामध्ये 10,000 टनाने त्या ठिकाणी परवानगी दिली. त्यानंतर दुधाच्या अनुदानाचा प्रश्न असेल, आज जर अजितदादा सत्तेच्या बाहेर असते तर हे 5 रुपये अनुदान जे लोकांना तालुक्यातल्या प्रत्येक घटकाला किंवा राज्यातल्या प्रत्येक दूध उत्पादकाला त्या ठिकाणी खात्यावर, आज माझ्यासोबत जी मंडळी उभी आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या खात्यावर पैसे मिळालेले आहेत. या अशा पद्धतीचं काम जर सत्तेत राहून तुम्ही करू शकत असाल तर तुम्हाला नुसता विरोध करण्याची गरज काय? नुसत्या विरोधाच्या बाबतीमध्ये आज जर मोदी साहेबांचं सरकार सोडून विरोधकसुद्धा हे मान्य करतायत की सरकार दिल्लीमध्ये मोदी साहेबांचं येईल, मग तुम्ही नुसतं संख्याबळ किती तुमचं, तुमचे खासदार येतील किती, या सगळ्या गोष्टींचा विचार करता विरोधाला काही किंमत राहणार नाही. भविष्यामध्ये सत्तेत राहून तुम्ही जर लोकांचे सेवा करण्याचा प्रयत्न केला तर त्या गोष्टीला नक्की यश आलेलं बघायला मिळेल आणि ही गोष्ट लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी ठामपणे रुजलेली आहे. म्हणून शिवाजीराव आढळराव पाटलांचा त्या ठिकाणी विजय नक्की आहे असं मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो.
महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील यांचा विजय नक्कीच निश्चित आहे असं मत बाळासाहेब खिलारी यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. मंगेश शेळकेसोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, निमगाव सावा, जुन्नर.